नमस्कार मित्रांनो, सुरगाणा अपडेट news मध्ये आपले स्वागत आहे. जय आदिवासी, जय मिरसा. सुरगाणा तालुक्यातील बुबळी येथे गंगाराम सयाजी चौधरी वय 35 यांच्या घरावर सुरगाणा पोलिसांनी रविवारी दिनांक 29 रोजी सायंकाळी 5:30 वाजता छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत 3500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. सुरगाणा पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, तुळशीराम चौधरी, नितीन टपले, संदीप पगार यांनी घटनास्थळी जाऊन दारू तयार करण्यासाठी सडवलेले रसायन निळ्या रंगाचे प्लॅस्टिक ड्रम 50 लिटर मापाचे दोन डबमध्ये, 50 लिटर मापाचे दोन डबमध्ये फसफसते उग्रवासाचे गूळ मोह नवसागर मिश्रित रसायन 70 लिटर, हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन प्रति 50 रुपये लिटर प्रमाणे 3500 रुपये किमतीचा मुद्देमाल स्वतःच्या कब्जात बाळगताना मिळून आला म्हणून सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे परिसरातील हातभट्टी दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत.